नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट ZP भरतीबाबत आहे, आरोग्य पदभरतीबाबत आहे, गटका व गड्डा पदभरतीबाबत आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघून घे कशाची आहे. तर अपडेट आहे मित्रांनो, परीक्षा शुल्क नाही, नोकरी नाही, किमान शुल्क तरी परत द्या हो. म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही मुद्दा आहे या मुद्द्यावर मित्रांनो तुम्हाला कोणीही अपडेट दिली नाही किंवा ह्या मुद्द्यावर मित्रांनो कोणीही प्रश्न उपस्थित केला नाही किंवा ह्या मुद्द्यावर मित्रांनो कोणीही आतापर्यंत बोललेलं नाही आहे. अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे, म्हणून विद्यार्थी मित्रांनो आवर्जून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप महत्त्वाचा हा मुद्दा आहे, तुम्हा सर्वांना जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही, डायरेक्ट तुम्हाला मी ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड करणार आहे, कारण आपलं चॅनल ऑथेंटिक माहितीसाठी या ठिकाणी मित्रांनो फेमस आहे, म्हणून सर्व तुम्हाला माहिती मी पुराव्यासहित प्रोव्हाइड करतो. तर बघा, मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. 5 वर्ष मित्रांनो झाले त्या मुद्द्याला, किती मित्रांनो, 5 वर्ष. 5 वर्ष लोटली, पाठपुरावा करून मित्रांनो विद्यार्थी थकलेले आहेत, पण विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांची मागणी मान्य झाली नाही. आता नेमका हा मुद्दा काय आहे, तुम्हाला सुद्धा देखील मित्रांनो विसर पडला असेल, लक्षात घ्या काय. तर राज्य शासनाच्या मित्रांनो विविध विभागांच्या रद्द झालेल्या भरती परीक्षेचे मित्रांनो कोट्यवधी रुपयांचे जे परीक्षा शुल्क आहे ते मागील 5 वर्षांपासून मित्रांनो परत मिळण्यासाठी विद्यार्थ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, जवळजवळ 5 वर्ष होऊन गेले, विद्यार्थी प्रयत्न करत आहेत, पण मित्रांनो विद्यार्थ्यांची कोट्यवधी रुपयांची जी परीक्षा शुल्क सरकारकडे जमा आहे ती या ठिकाणी परत केले गेलेले नाही आहेत. तर हा मुद्दा मित्रांनो खूप गंभीर आहे. आता नेमका मित्रांनो कशाचा, तर बघा, परीक्षा नाही, शासकीय नोकरी नाही, किमान आमच्या परीक्षा शुल्क तरी परत करा, असे अर्थ हात मित्रांनो विद्यार्थी या ठिकाणी घालत आहेत. शासन मात्र केवळ GR या ठिकाणी काढतंय आणि विद्यार्थ्यांनो अंमलबजावणी मात्र करीत नाही आहे. सरकारने काय सांगितलं मित्रांनो, GR काढले जात आहेत, सरकार सांगतंय की आम्ही तुमचे पैसे परत करू, तुमचे परीक्षा बी आम्ही या ठिकाणी परत करू, पण विद्यार्थ्यांनो प्रत्यक्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर आतापर्यंत मित्रांनो फक्त ZPच्या ठिकाणी परीक्षा शुल्क विद्यार्थ्यांना मिळत आहे. आता विद्यार्थ्यांनो ZPचे मिळत आहे, मग इतर विभागांचे कोणत्या विभागाचे पैसे बाकी आहे आणि एवढा विलंब का होत आहे बघा. तर जिल्हा परिषदेतील मित्रांनो 2019 रोजी जाहीर झालेली आहे आणि विद्यार्थ्यांनो नंतर रद्द झालेल्या परीक्षांचे 25 कोटी रुपये मित्रांनो MIDCच्या 2019 साली रद्द झाली. आता बघा मित्रांनो, जर तुम्ही बघितलं जिल्हा परिषद पदभरतीची जाहिरात आली 2019 साली, त्याची मित्रांनो परीक्षा या ठिकाणी रद्द झाली होती, त्याचे मित्रांनो 25 कोटी या ठिकाणी रक्कम सरकारकडे जमा होती. तर त्याचे मित्रांनो फी आता ठिकाणी मिळत आहे विद्यार्थी 2023मध्ये ठिकाणी विद्यार्थ्यांना ते परीक्षा शुल्क ठिकाणी वितरित करण्यात आले होते, काहींचे मिळाले, काहींचे अजून मिळाले नाही आहे. आता मित्रांनो जिल्हा परिषदेचे मिळाले, पण विद्यार्थ्यांनो बघा तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की MIDC मित्रांनो 2019 साली या ठिकाणी भरती रद्द झाली होती, त्याचे मित्रांनो 8 कोटी रुपये या ठिकाणी सरकारकडे जमा आहे. नंतर मित्रांनो तिसरी भरती आरोग्य भरती, याची मित्रांनो गट क व गटची जी भरती 2019 साली या ठिकाणी आली होती, 2019 साली 2021 साली ठिकाणी आली होती. आता मित्रांनो 2021 सालाच्या नंतर गैरप्रकार म्हणून मित्रांनो ही पदभरती रद्द झाल्याचे परीक्षांचे मित्रांनो किती रुपये अटकलेले, 34 कोटी रुपये ठिकाणी अटकलेले आहेत. बघा विद्यार्थ्यांनो MIDCचे 8 कोटी रुपये, नंतर मित्रांनो गटका व गड्डीची 34 कोटी असे कोट्यवधी रुपयांची मित्रांनो परीक्षा शुल्क परत मिळण्यासाठी विद्यार्थ्यांचे मागील 5 वर्षांपासून मित्रांनो प्रयत्न सुरू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहे की आमचे परीक्षा शुल्क परत करा. यामध्ये मित्रांनो फक्त एकच विभागाने विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क परत केले आहे, ते म्हणजे मित्रांनो झेडपीच्या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांना पैसे मिळत आहे. विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो एक पोर्टल लॉन्च केलं आहे. त्या पोर्टलवर विद्यार्थ्यांना मित्रांनो संपूर्ण माहिती भरायची आहे. नंतर मित्रांनो त्यांची बँक डिटेल भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो त्यांच्या अकाउंटवर 250 रुपये ठिकाणी जमा होत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांच्या अकाउंटवर 250 रुपये ठिकाणी फी जमा होत आहे. त्याचं तुम्हाला मी प्रूफही दाखवलेला होता. आता मित्रांनो जर झेडपी या ठिकाणी हे करू शकतं मग आरोग्य का करू शकत नाही, MIDC का करू शकत नाही असा प्रश्न ठिकाणी उपस्थित झाला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो एवढे वर्ष होऊन गेले, आमचे जे पैसे हे पैसे कुठे गेले, हे पैसे का दिले जात नाही असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि ह्या मुद्द्यावर मित्रांनो तुम्हाला कोणी बोलणार नाही किंवा कोणी अपडेट प्रोव्हाइड करणार नाही, पण विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट आपल्याला ठिकाणी मिळाले म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करतोय. तुम्ही ठिकाणी बघू शकता मित्रांनो बातमी कधीची आहे, 1 फेब्रुवारी, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आज झालेली ही महत्त्वाची अपडेट आहे. कारण मी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड करत असतो. भरपूर विद्यार्थी म्हणतील सर डेट कधीची आहे, तर डेट चेक करून घ्या. 1 फेब्रुवारीला मित्रांनो आजच आलेली ही महत्त्वाची बातमी तुम्ही या ठिकाणी चेकही करू शकता की कधी आलेली ही बातमी आहे. आणि ह्यामध्ये मित्रांनो काय सांगितलेलं आहे तर विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क परत करा. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाचे परीक्षा शुल्क परत मिळाले पाहिजे की नाही, घटक व गटाची परीक्षा फी अडकीन मिळाली पाहिजे की नाही? कारण मित्रांनो विद्यार्थी रात्रंदिवस अभ्यास करताय, विद्यार्थी रात्रंदिवस काम करता आणि तेव्हा मित्रांनो त्यांना ते पैसे मिळते आणि ते पैसे मित्रांनो विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा शुल्क म्हणून फॉर्म भरताना फी जमा करतात आणि ते परीक्षा शुल्क मित्रांनो विद्यार्थ्यांना परत मिळत नाही. एक्झाम तर होतच नाही, प्लसमध्ये मित्रांनो भरती कॅन्सल केली जाते आणि विद्यार्थ्यांनो ते परीक्षा शुल्क विद्यार्थ्यांना मिळेल अशी आशा दाखवली जाते, पण प्रत्यक्षामध्ये ते पैसे विद्यार्थ्यांना मिळत नाही. मग मित्रांनो हा जो काही प्रकार आहे हा खूप मोठा या ठिकाणी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क परत मिळाले पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचं आहे तुमचं मत. जर तुम्हाला वाटत असेल की परीक्षा शुल्क परत मिळाले पाहिजे तर लिहून पाठवा, सर परीक्षा फी परत केली पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की परीक्षा फी मिळाली नाही पाहिजे तर तुमचंही तुम्ही मत लिहून पाठवू शकता. पुढे बघा, 2023 रोजी पदभरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध करताना रद्द झालेल्या 2021मधील मित्रांनो आरोग्य भरतीचे शुल्क उमेदवारांना परत देण्यासाठी पोर्टल विकसित करण्यात येईल असं सांगण्यात आले होते. मात्र असे पोर्टल मित्रांनो विकसित करण्यात आले नाही. बघा या ठिकाणी मित्रांनो वेबसाईट तयार केली जाईल, पोर्टल विकसित केले जाईल सांगितलेलं होतं, पण अजूनपर्यंत ते विकसित झालेलं नाही आहे. उमेदवारांचे कोट्यवधी रुपये मित्रांनो आरोग्याकडे असून आता फेरपरीक्षेची मित्रांनो प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. उमेदवारांचे 2021मधील रोल नंबर, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक घेऊन शुल्क परताव्याचा अर्ज भरण्याचे पोर्टल सुरू करण्यात यावे आणि शुल्क परत करण्यात यावे अशी मागणी मित्रांनो करणारे निवेदन स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने सचिवांना दिले आहे. आता विद्यार्थ्यांनो यावर कधी विचार होतो, कधी ते पोर्टल सुरू होतं, कधी विद्यार्थ्यांना पैसे मिळतात, हा प्रश्न या ठिकाणी नक्की विचार करण्यासारखा आहे. कारण जवळजवळ मित्रांनो जवळजवळ तुम्ही बघितलं 2021 विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आता 2024 सुरू आहे. म्हणजेच मित्रांनो जवळजवळ तुम्ही विचार करून घ्या किती वर्ष झाले पण अजून पोर्टल विकसित झाले नाही, विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क मिळालेलं नाही आहे. मग हे पैसे गेले कुठे, हाही महत्त्वाचा प्रश्न निर्माण होत आहे. बघा रद्द झालेल्या भरती परीक्षेचे करोडो रुपये परीक्षा शुल्क सरकारच्या तिजोरीत पडून आहे. लाखो विद्यार्थी आर्थिक अडचणीत आहेत. त्यांना सरकार परीक्षा शुल्क वितरित करण्याची मागणी करून देखील परीक्षा शुल्क मिळत नाही. आम्हाला शंका येते की सरकारने यावर डल्ला तर मारला नाही, असं मित्रांनो महेश गरबुडे, कार्याध्यक्ष, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती यांनी म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एकच या ठिकाणी मागणी आहे की परीक्षा शुल्क परत करा, नाहीतर हे पैसे कुठे गेले आणि याचा आम्हाला हिशोब द्या, असं ठिकाणी मागणी केली जात आहे. तर तुमचं काय मत आहे मित्रांनो, तुमच्या परीक्षा फी तुम्हाला मिळाली पाहिजे की नाही? तुमचं मत तुम्ही नक्की लिहून पाठवा. आणि मित्रांनो, या मुद्द्यावर व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं होतं. प्लसमध्ये हे जे काही मित्रांनो अपडेट ही तुम्हाला देणं गरजेचं होतं, कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना विसरसुद्धा पडला असेल की त्यांचे परीक्षा शुल्क अटकलेले आहे किंवा त्यांचे परीक्षा शुल्क सरकारकडे आहे, सरकारने ते परीक्षा शुल्क परत केले पाहिजे, हे विद्यार्थ्यांना बहुतेक विद्यार्थ्यांना विसरसुद्धा पडला असेल. जर तुम्हाला वाटत असेल की खरोखर तुमचे पैसे परत मिळाले पाहिजे तर नक्की लिहून पाठवा की सर माझे परीक्षा शुल्क परत मिळालेच पाहिजे. आणि तुम्ही ह्या पदभरतीमध्ये अर्ज केलेला होता का, तुमचेही परीक्षा शुल्क अटकलेले आहे का, तुमचं मत तुम्ही लिहून पाठवा, जेणेकरून मित्र तुमचे परीक्षा शुल्क परत करण्यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुमचं नाव तुम्हाला लिहून पाठवायचे. तुम्ही 2021 साली मित्रांनो फॉर्म भरला होता का, आरोग्य पदभरतीमध्ये तुमची परीक्षा शुल्क अटकलेली का, तुमचं मत तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आणि विद्यार्थी मित्र, तुम्हाला एक अपडेट द्यायची राहून गेली, ती अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की तुमचा जो काही गट क व गड्डाचा निकाल आहे तोही या ठिकाणी मित्रांनो अजून लागलेला नाही आहे. तर तोही निकाल मित्रांनो लावण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. फक्त तुम्ही अगोदर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुमचे परीक्षा शुल्क मिळाले की नाही, 2021 साली तुम्ही फॉर्म भरला होता की नाही, तुमचे परीक्षा शुल्क तुम्हाला परत मिळाले पाहिजे की नाही, हे अगोदर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता जी गट क व गड्डाची जी फेरपरीक्षेची मित्रांनो प्रोसेस आहे त्या ठिकाणी कंप्लीट होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या भरतीसाठी विद्यार्थी मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर त्या भरतीचा जो निकाल आहे तो निकाल लावला पाहिजे, यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मागणी करायची आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचा निकाल या ठिकाणी लवकरात लवकर लागेल. आचारसंहितेच्या अगोदर तुमचा निकाल जर लागला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ठिकाणी फायदा होणार आहे. तुमची लवकरात लवकर जर तुम्हाला जॉईनिंग मिळाली तर मित्रांनो आरोग्य विभागाला मनुष्यबळ मिळणार आहे, प्लस म्हणजे मित्रांनो विद्यार्थ्यांना रोजगार मिळणार आहे. तर आपल्याला ही सुद्धा मागणी करायची की आचारसंहितेच्या अगोदर मित्रांनो तुमचा निकाल जाहीर करा, तुम्हाला नियुक्ती द्या, ही सुद्धा मागणी आपल्याला ठिकाणी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जी काही मित्रांनो माहिती होती तुम्हाला मी प्रोव्हाइड केली आहे. ही अपडेट तुम्हाला नक्की आवडली असेल. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.